गण्या, त्या मंग्याले आणि अंक्याले बोलाव ना फोन करून. मी फोन लावला होता मंग्याले, सायच्यानं उचलला नाही. आता तू लाव बरं फोन त्याले आणि त्याला म्हणा अंक्याला घेऊन ये, शेकोटी पेटेला म्हणा, चल ये लवकर असं म्हण त्याले. चल लाव लवकर फोन लाव.
दुपारीच तर म्हणे मले की बा रात्री जेवण झालं की लवकर येतो म्हणे मंग्या, आणि अंक्याला घेऊन येतो म्हणे.
अरे गण्या, थंडीत ना बे हे लढबे, जाऊ दे, बोला त्याले, लाव फोन लाव त्याले.
माझ्या मोबाईलात की रिचार्ज नाही आहे गड्या, मग जाऊ दे ना, येईनच ना, जाईन कुठे, थांब.
बरं बरं जाऊ दे. त्या सखाराम बाबाला आवाज देतो का मी, तो काय आबा जाऊन राहिला तिकडे. हो सखाराम बाबा, सखाराम बाबा या ना इकडे अंग शिकाले, या बसा थोडा वेळ.
काय आबा, कुठे चालले तुम्ही? जेवण झालंय वाटते तुमचं तर.
जेवण तर झालं गण्या, चाललो मी आता वावरात रखवाली येले. पिकं आहेत की नाही आपल्या आता? गहू आहे, हरभरा आहे, जंगली जनावर येतात तर जा लागते.
पाय रे गण्या, तो येऊ राहिला मग पण एकटाच येऊन राहिला, अंक्याला नाही आणलं वाटतं त्यानं सोबतीले.
अरे मंग्या, तू एकटा झाला, अंक्याला कोणी आणलं?
भेव लागते म्हणे तो, म्हणून नाही आला. भेव लागते म्हणे? कायचा भेव लागते त्याला? भूताचा भेव लागते म्हणे तो.
भूताचा भेव लागते? <laughs> काय साला, याला भूताचा भेव लागते?
हो, त्याच्या मामाच्या पोराले भूताचा फटका बसला म्हणे. त्याच्या घरी तोच विषय चालू होता, मी गेलो होतो तर बम भेला ना बे तो. मग त्याला म्हटलं की चल बा शेकोटी जवळ, गण्या आणि श्याम्या आहे तर ती, तर नाही म्हणे बा, मला भेव लागते म्हणे भूताचा. <laughs> शाळेजवळचा जो वळा आहे ना आपला, त्या वळावर भूत आहे म्हणते तो, आणि त्याला त्याचा लय भेव लागते. म्हटलं ठीक आहे बा, नको येऊ तू, मग मी चालू एकटा.
<laughs> हा अंक्या सायचा पहिल्यापासूनच भेकाळा बे, शाळेत होता त्या वक्ती बी त्या वड्याच्या खाली जात नव्हता दिवसा, त्याला भूत आहे म्हणे. <laughs> काय लेकाचा अंक्या.
मग त्या अंक्याच्या मामाच्या पोराचं काय मॅटर झालं म्हटलं ते? अंक्याच्या मामाच्या पोराचं ते अंक्या सांगत होता की बा त्याचा जो मांबो आहे ना, मामाचा पोरगा, काल रात्री गव्हाला पाणी द्यायला गेला होता म्हणे, तर तिथे त्याला भूत दिसला म्हणे. तर घरी पळत पळत आला म्हणे बा तो रात्रीच, आणि एकदम बैताळासारखाच करे, 4-5 माणसाला आवडत नव्हता म्हणे, आणि निरा इरीतच उलटा टाकायला करे म्हणते. आणि मग बा त्या अंक्याच्या मामानं कोणत्या तरी मांत्रिकाला बोलावलं, त्यानं पाणी दिलं त्याला, तर मग आता बा बरं आहे असं अंक्या सांगे बा.
<laughs> हा अंक्या आणि अंक्याचा मांबू सायचे भैताळ दिसतात बे मला, भूत दिसला म्हणे, भेकाळ लेकाचे येले बरे भूत दिसते लेका.
हो ना, हा अंक्या तर सायाचा एवढा भीते भूताले, रात्री कुठे बी जायचं काम पडलं तर मलाच घेऊन जाते. हाय अंक्याला का लय भेकाळायला कसा गळे हो, हा अंक्या आहे ना जाम भेला बरं, भूत त्याच्या मामी भावाला जमला आणि इकडे अंक्याच थरथर थरथर कापून राहिला. त्याला म्हटलं चाल शेकोटी जवळ, तर नाही रे बापा म्हणे, मी नाही येत म्हणे. काय गळे हो, आजच्या या एवढ्या काळात हे पोट्टे लेकाचे भूतावर विश्वास ठेवून राहिले, कमाला गळ्या मला समजून नाही राहिलं.
मी म्हणतो गळ्या, या येलेच कसे का भूत दिसतात, आपल्याला नाही दिसत?
अरे बा मी बी म्हणतो ना, मला बी एखादी भूत नाही तर चुडेल दिसो, पण लेका मला काही दिसत नाही. हे लोक भलते नसीब ना, हे भूत दिसतात काही.
काय रे मंग्या, तुला नाही वाटत का भूताचा भेव?
मग तुला नाही दिसला का भूत कधी? म्या भूत पाहिला तर नाही गळे हो, पण मला भूताचा भेव लागते.
हात लेका बोंग्या, तुला भेव लागते का भूताचा? मला वाटलं लेका तुया तरी भूतावर विश्वास नसीन, तू बी लेका या भैताळ लोकांसारखाच निघाला बे.
बाबू गण्या, मला भूताचा अनुभव तर नाही आला, पण भूत असतात.
काय बी बोलतं काय मग या, कुठे असतात बे भूत? आज लका एवढी प्रगती केली जगानं, एवढं प्रगत झालं विज्ञान, तरी बी लका तू भूतावर विश्वास ठेवतो. आता लका तू या सखाराम आबाच्या काळातला असता तर बा गोष्ट वेगळी असती. काय आबा, भूत आहेत की नाही? तुमचा आहे का भूतावर विश्वास?
आता पोट्टे हो, तुम्ही मंगापासून बोलून राहिले, म्हणलं होऊ द्या बा याच्या गोष्टी. आता तुमचा भूतावर विश्वास नाही तर राहू द्या, आणि तुम्हाला भूताचा अनुभव घ्यायचा असेल तर माझ्यासोबत चला आज माया वावरात पहा बा.
पाय बाबू गण्या श्याम्या, भूत असतात, आबा बी तेच म्हणून राहिले.
पण आबा भूत असतात काय हो?
गण्या, मी काय म्हणतो, तुझा विश्वास नसेल तर राहू दे ना या गोष्टी. जर तुला भूताचा अनुभव घ्यायचा असेल तर सांग आणि चल माझ्यासोबत रात्री आता माया वावरात.
म्हणजे आबा भूत असतात काय हो मग?
मी काय म्हणतो आबा, म्हणजे म्हणजे हे भूत काय तुमच्या वावरात आहेत का मग?
पोट्टे हो, आज अमावस्या आहे, चलता का माया वावरात? आज नक्की काहीतरी भूताचं दिसू शकते बा, चलता का मग सांगा आता.
मी येत नाही हो आबा, मला घरी जा लागते, मला भूताचा वेळ लागते. मी काय म्हणतो आबा, एवढ्या रात्री कुठं वावरात चालले बा? इचू काटा राहते, बिबट्या बी सुटेल आहे ना.
हो आबा, आलो असतो आम्ही, पण बिबट्या सुटेल आहे ना.
अरे गण्या श्याम्या, आपल्या वावरात बिबट्या नाही येणार. मोठमोठे लाकडं पेटून ठेवतो मी राती, आणि आपलं मचान बी उचा आहे ना, नाही येत, चला.
पण रजा आबा, जंगली जनावरच ना ते, आलं गेलं वर तर बिबट्याला वर चढता येते म्हणते ना. आता तुम्हाला भूताचा अनुभव खरंच आहे का बा? हां, म्हणजे खरंच भूत असतात का सांगा बा आम्हाला.
मग काय तर.
मग सांगा ना हो आबा भूताच्या गोष्टी.
हा पाय गड्या मग घ्या, भूताचं नाव काढलं की माझी जाम फाटते. कायले भूताच्या गोष्टी सांगायला लावतो, मी जाऊ का घरी?
अरे मंग्या, भूत असे कोणाले बी नाही झोंबत. नाव राशी जुळले की भूत झोमते बा, तसं कोणाला थोडी झोंबत असते भूत.
नाव राशी ते काय असते हो आबा?
म्हणजे आपले व भूताचे रास जर एक निघाली तर भूत झोंबू शकते, आणि ते बी अमावस्येला झोंबते असं म्हणतात.
म्हणजे आबा भूत कोणाला बी दिसत नाही का?
नाही, कोणाला नाही दिसत, ज्याच्या किस्मतीत आहे त्यालाच दिसते ते भूत, नावराशीवाल्याला दिसते बरोबर.
का हो आबा, तुम्हाला भूत दिसेल आहे का?
मग काय तर.
का आबा, भूत कसा असते हो आबा? त्या पिक्चरात दाखवतात तसे लंबे लंबे नख, मोठमोठाले त्याचे दात, लंबे केस, काळे काळे, असं राहते का भूत?
नाही रे गळे हो, तसा नसते भूत. भूत हा कोणाच्या बी रूपात येते. तो माणसाच्या बी रूपात राहू शकते, येऊ शकते, नाही तर जनावराच्या बी रूपात येते आपल्या जवळ तो.
मग आबा तुम्हाला कोणत्या रूपात दिसला होता भूत? म्हणजे तुमच्या वावरात दिसला होता का तुम्हाला?
अरे पुट्टे हो, मले भूत अलग अलग रूपात दिसेल आहे. आणि मले काय आजचाच दिसून राहिला का भूत? तुमच्या एवढा होतो मी त्या वक्त्यापासून दिसून राहिले मले भूत. आणि मले का नुसतं भूतच दिसले काय? भूतासोबत माझी कुस्ती बी व्हायला आहे.
बाप रे, काय आबा भूतासोबत कुस्ती, फायटिंग?
मग खोटं वाटत असेल तर विचारा तुमच्या आबाईले, त्या आबाले तर माहीत असं पण गोष्ट.
बापरे आबा, भूतासोबत कुस्ती, मग कोण जिंकलं हो आबा?
अरे मीच जिंकलो ना, मी जिंकलो म्हणून तर मी जिताव ना, नाही तर मेलो नसतं का त्या अगदीच. अरे भूतासोबत आपण कुस्ती खेळतो की नाही, तर भूताची अर्धी ताकद आपल्या अंगात येते. हा, मा अंगात तर पहिलीच लय ताकद होती आणि त्यात भूताची अर्धी ताकद मा अंगात आली. लोकायले भूत घोयसते तर इकडे मॅच भूताले घोयसलं होतं बाबू. आपल्या गावासकट आजूबाजूच्या 10 गावात मायच नाव झालं त्या अगदी. विचारते आबाले.
आबा ते पुरी गोष्ट सांगा ना हो, मग कसे तुमची फायटिंग झाली तिथं?
हपा पोट्ट्यो, त्या अगदी आहे की नाही, माया नवीनच लग्न झालं होतं आणि बायको गेली ती माहेरी, तर मला काही करमी नाही राहायचं. तर मी गेलो असाच माझ्या बायकोला भेटायला. मग तिथून निघालो तर तालुक्याच्या गावाला पिक्चर लागला होता अमिताभ बच्चनचा. तर सायाचं मला वाटलं पिक्चर पहा, तर रात्री 9 ते 12चा मॅच तो शो पाहिला. आणि मग काय 12:30 वाजता निघालो मी आपल्या सायकलनं गावाच्या इकडे आले. तर आपल्या शालिग्राम आहे की ना आमच्या घराचा मागचा, याचा वावराजवळ आलो मी. तर तो ती सायाचं वडाचं झाड. तर मग मी चाललो होतो आपल्या असं सायकलनं, तो अचानक माझ्यासमोर आला पांढरे बघ कपडे घालून एक जण, आणि मला म्हणते मला बिडी दे. आता हे जे भूत आहेत की नाही पोट्टे हो, हे कधी बिडी मागतात तर कधी तंबाखू, तर कधी चिलीम, तर कधी पाणी मागतात. आणि पाणी मागतात की नाही तर इरीजवळ आपल्याला घेऊन जातात आणि त्या इरीमध्ये ना ढकलून देतात.
ओ माव, हिरे ढकलून देतात?
आपा मग तुम्हाला बीडी मागितली होती तर मग तुम्ही काय केलं हो?
अरे पोट्टे हो, मी काही बिडी पेत नाही ना, तंबाखू खातो. तर मी त्याला म्हटलं बिडी नाही माझजवळ, तंबाखू पाहिजे असेल तर घे. तो नाही म्हणे, मला बिडीच पाहिजे म्हणे. आणि एकदम माझ्या अंगावर आलो आणि मला आहे ना असं जोरानं ढकलून दिलं, मी पडलो सायकलच्या खाली. मग काय सायाचा मला असा गुस्सा आला, मी दिली सायकल बाजूला फेकून आणि गेलो त्याच्या अंगावर आणि जा त्याला आदळलं म्या. आणि मग झाली भाऊ आमची फायटिंग चालू. कधी तो माया छातीवर बसे तर कधी मी त्याच्या छातीवर बसो, मी त्याला बुक्के मारतो तो मला बुक्के मारे. आमची अशी फायटिंग चालू. मी उभ्यानं त्याला उचलो असं दूर फेकून देऊ, कधी तो मला फेकून दे झाला. पण मी काही त्याला बसर नाही गेलो भाऊ. तर आमची अशी फायटिंग चालू होती. तर आजूबाजूच्या वावरात 2-4 लोक होते, गण्या त्या आबाई होता, त्यानं पाहिलं तर ते आले आवाज करत जोरजोऱ्यानं, त्याच्या मागं कुत्रेही आले. मग ते सगळं पाहून आहे ना तो भूत पाहून गेला. भाऊ अशी फायटिंग केली त्या आबाला विचारतो तू.
बाप रे आबा, मग पुढे काय झालं हो?
पुढे काय गड्या, भूताशी कुस्ती खेळून मग मी बी थकलो होतो ना, तर मग थोडासा असा पळून राहिलो मी. हां, आणि मग मला सगळे लोक पंडित घेऊन आले घरी.
माही तर लय जाम फाटून राहिले हो बा, मला तर लय भेव लागून राहिला.
तुले कायचा भेव लागून राहिला बे मग? आबांना सांगितलं ना नावराशी असेल त्यालाच भूत जमते म्हणून.
आबा अजून सांगा ना हो काही मग अशा भूताच्या गोष्टी.
अरे पोट्टे हो, आता मला वावरात जायला लागते रखवाली करायले. भूताच्या गोष्टी तुम्हाला ऐकायच्या आहेत ना, मग चला ना माझ्यासोबत वावरात कधी तिकडे, मग मी तुम्हाला भूताच्या गोष्टी सांगतो आणि भूत बी दाखवतो.
नाही हो आबा, मी नाही येत, मला नाही भूताच्या गोष्टी ऐकायच्या, माझी जाम फाटते, मी नाही येत बा तुमच्या वावरात, मी जातो माझ्या घरी. अय पट्टे हो, चला माझ्यासोबत चला, मला घरी सोडून द्या, मला लय भेव लागून राहिला, माझी जाम फाटून राहिली, चला माझ्यासोबत घरी चला, मला सोडून द्या घरी तुम्ही आता.